आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. राज्यसभेचे खासदार आणि उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी संताप व्यक्त करताना महाराष्ट्राला शाकाहारी करण्याचा डाव असल्याचं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांबरोबरच सत्ताधारी भारतीय जनता पार्टीवर निशाणा साधलाय. स्वातंत्र्य दिनानिमित्त राज्यातील अनेक नगरपालिका क्षेत्रांमध्ये मांस विक्रीवरून बंदीवरून टीका करताना सुरतमधून शिंदे यांचे आमदार गुवाहाटी इथं पोहोचले व 55 ते 60 रेडे, बकऱ्या, कोंबड्यांचं बळी दिले. त्या बळी प्रथेची परंपरा अशी की बळी दिलेल्या प्राण्याचं मांस शिजवून प्रसाद म्हणून भक्षण करावं लागतं. त्यामुळे रेड्यांचं मांस पचवून आमदार मुंबईत आले. फडणवीसांचे सरकार मांसाहारातून निर्माण झाले, तेच आता स्वातंत्र्यदिनी महाराष्ट्रात मांसाहारावर बंदी आणते, ते कोणाला खुश करण्यासाठी, असा सवाल राऊतांनी उपस्थित केलाय. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना दिल्लीच्या मद्यधोरण घोटाळ्याची कॉपी महाराष्ट्रात करून महाराष्ट्राला दारुडे बनवण्याचा डाव रचणाऱ्यांनी आता शाकाहार, मांसाहार, नैवेद्य यावर बोट ठेवून उपदेशाचं चाटण लावलं, हा तर निव्वळ ढोंगीपणा, असा टोला भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी लगावलाय. त्यांनी आपल्या एक्स अकाउंटवरून सामनाच्या वेबसाईटवरील संजय राऊतांच्या लेखाचा स्क्रीनशॉट शेअर करत हे विधान केलंय. त्यापेक्षा शाकाहारी महाराष्ट्र ही ओळख चांगलीच. मुळात इथं कुणी कुणाला शाकाहारी करण्याचा प्रयत्न करत नाही, पण उद्धव ठाकरेंनी हा महाराष्ट्र दारुडा करण्याचा प्रयत्न केला, त्यापेक्षा शाकाहारी महाराष्ट्र ही ओळख चांगलीच आहे, असा टोला भाजपनं लगावलाय. देवाला मांस अर्पण करण्यापेक्षा माणसाच्या जीवनात सात्विकता, संयम आणि नैतिकता आणणं हेच खरं धर्मकारण आहे. आणि म्हणूनच संत सावता माळी म्हणतात, कांदा मुळा भाजी अवघी विटाई माझी, असं केशव उपाध्ये यांनी म्हटलंय. गरिबाचं आयुष्य आणि संसार देशोधडीला लावणारी दारू विक्री वाढवण्यासाठी सत्तेवर असताना वेगवेगळी शक्कल लढवायची आणि सत्ता गमावली की संस्कृतीचा कांगावा करायचा, हा उद्धव ठाकरे संजय राऊत जोडीचा दुटप्पीपणा महाराष्ट्र कधीच मान्य करणार नाही, असा उल्लेखही उपाध्ये यांनी पोस्टमध्ये केलाय. दारू विक्रीचं धोरण आखून त्यात भ्रष्टाचार करण्याची संधी असते, हे महाविकास आघाडीनं वेळोवेळी दाखवून दिलंय. राज्याला दारुडे बनवण्याऐवजी शाकाहारातून आरोग्य, सात्विकता आणि शुद्ध समाज निर्माण करणं कधीही उत्तम, असं म्हणत शाकाहाराचं समर्थन करण्यात आलंय.